आरती श्री स्वामींची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया, तोडिले भव भया रे. यवने पुसिले स्वामी कहाँ है, अक्कलकोटी पाहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जाणसी म्हणीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा करूया जय जयकार. तिन्ही लोकचे सुख हे स्वामी सगुण साकार. रूपलोचनी भरून जाई, रूपलोचनी भरून जाई, तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विणा आम्हा कोणी नाही, तुझ्या विणा आम्हा कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अजान बाहू रूप मधुनी, ब्रह्म सारे भेटते हो. केशर गंधी पाठी मधुनी, तेज दाटते हो. तेज दाटते तुझ्या पायी, तेज दाटते तुझ्या पायी, तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विणा आम्हा कोणी नाही, तुझ्या विणा आम्हा कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.